चला, आपली सी एस टी स्लो. आता ही पकडून आपण जाताना जाणार करी रोडला. गर्दी तशी कमी आहे, ऑफिस टाईमला गर्दी भरपूर असते, आता कमी आहे गर्दी. चला ट्रेनमध्ये चढूया. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज तुमचा जो व्लॉग हा तो आमचा ट्रॅव्हल व्लॉग हा, माझो आणि लकी दादाचो. तर आम्ही आता असं कणकवलीच्या रेल्वे स्टेशनला आणि आपल्या समोरच कणकवलीचं रेल्वे स्टेशन आहे, मी तर आपण तुम्हाला दाखवतोय. तर माझ्यासोबत लकी दादा आणि आम्ही आता जातो मुंबईत. तर आमची जनशताब्दीची तिकीट हा आणि जनशताब्दी हा पाच वाजून चार मिनिटांनी. तर येऊक अजून वेळ, आता वाजलेच साडेचार, पण लकी दादा आणि त्या साईडला उभो हा. तर आपण जाऊया, काहीतरी अनाऊन्समेंट करतात, बघूया आज लेट आहे की टाईमवर हा. आणि जनशताब्दीनं आम्ही जो प्रवास करतलो दादरपर्यंत करतलो, तर कोणती कोणती स्टेशनं आहेत काय तुमका सगळ्या मी त्या व्हिडिओमध्ये सांगतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते. तर मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आपली कोकण रेल्वे चालू झाली आहे आणि मधुजी दंडवते त्यांनी ती चालू केलेली असा. तर मित्रांनो, कणकवली रेल्वे स्टेशन जर नवीन केल्याने या ना, तर ह्या असा आहे बघा, खूप मस्त केल्याने या. त्यासाठी एक गार्डन वगैरे केल्याने या एका साईडला, समोर पार्किंग आहे आपल्या, दुसऱ्या साईडीक पण पार्किंग आहे आणि आपल्यासोबत लकी दादा असा. आणि एंट्री गेट आपलं तो हा पुढे, आपण तिकडून वरती जाऊया. आपला तिकीट काय काढलेलंच आहे, त्याच्यामुळे आपण आता ट्रेनची वाट बघूया वरती जाऊन. चला.
तर मित्रांनो, आपल्यासोबत लकी दादा असा आणि रोमन बोरकर. चला, रोमन रत्नागिरीपर्यंतचा, ह्यो ठाण्यापर्यंत आणि मी दादर
तू पुढे घेऊन जाशील ना व्यवस्थित?
जाणार. चला आता येत थोड्या वेळान गाडी गाडी येईल का तुमका दाखवते. जनशताब्दी.
हो, उपाय सांगितलंय, चणे खायचे म्हणता जमणार नाही.
हां,
म्हणजे वाटाणे का, वाटाणे पण जमणार नाही म्हणता.
नाही, चणे खातो ना. गरिबी वाईट.
कसा माहित आहे, ह्यो म्हणता माझं बारीक व्हायचं, पण कसा माहित आहे, तोंडावर नाही, तोंडावर नाही ताबा, माझ बारीक व्हायचं असं ह्यो म्हणताय.
मज बारीक व्हायचा आहे. परत परत रिपीट. हा <laughs>
ऐकलंस?
तू माच का बोलस, माका बोलायचं ना, भंडारी बोलायचं आपण.
हा माका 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 हा ह्यो म्हणताय माका बारीक व्हायचा आहे, पण
आपण भंडारी आहोत ना.
हा,
कसं आहे माहित आहे, तोंडावर नाही ताबा, आणि ह्यो म्हणताय माझ बारीक व्हायचंय बाबा, कसं होय तुम्हाला सांग?
रत्नागिरी बघ केवढाचा आता आणि malvan बघ, अरे कडाक एवढाचा रत्नागिरी.
बघ, मालवणातला एक युट्यूबर जर कापला ना
ह्याच
<laughs>
तर रत्नागिरीचे सगळे युट्यूबर होतील,
नाही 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 असं नाही, असं नाही होणार कधी.
बरोबर ना?
बरोबर बरोबर, एक नंबर.
नाही नाही असं नाही होणार कधी.
सत्तावीस अठ्ठावीस. चला, सत्तावीस आणि अठ्ठावीस आपले दोन डबे आहेत. सत्तावीस अठ्ठावीस. उफ, पिशवी एक मिनिट हा. सत्तावीस अठ्ठावीस. चला, ट्रेन आपली सुटली या.
हो,
पंचवीस मिनिटं लेट होती ट्रेन आणि आता जस्ट कणकवलीमधून सुटली आहे. आता पुढचं स्टेशन आपलं रत्नागिरी आहे.
कम्फर्टेबल नाही माझ्यासाठी.
लहान वाटता. वंदे भारतची काढू गई होती आपण नेक्स्ट टाइम. आता वंदे भारत. ते बघा, टी सी येऊन गेल्यात तिकीट आमचं चेक करून.
समोसे गरमागरम येता समोशावालो, पण आमका काय नको हा. एकदा कसा होता सूप? टोमॅटो सूप
खायचं असेल ना तर मांडवीने प्रवास करायचा. एक नंबर फूड आणि व्हरायटीज ज अफलातून.
चांगला. ओके ओके. समोसे समोसेवाले येतात आता काय रत्नागिरीपर्यंत येत राहतो. रत्नागिरी इली का त्यानंतर मग वडापाववाले, पण ए सी डब्यात नाही येत ना
येतात.
वडापाववाले. रत्नागिरीला तर वडापाव आपल्याला खायचा आहे.
हो येतात.
चलो, गाडी बरोबर सात वाजता रत्नागिरीमध्ये पोचली हा.
कोण
रत्नागिरीमध्ये पण बरीच गर्दी असा. जनशताब्दी आज सीट बाय सीट हा, जास्त पण गर्दी नाही, सीट बाय सीट हा. रोमन बघूया कुठे गेलो हा तो. किती नंबरला होतो रोमन? रत्नागिरी तो वडापाव जरा खाऊन बघते कसो होतो. मित्रांनो, गाडी पावणे अकरा वाजता पनवेलला येली आणि पनवेल स्टेशनचं आहे बघा काम चालू आहे. सगळीकडे कामच काम चालू आहे आणि धुक्या पण पडल्या बऱ्यापैकी. लकी दादा आपला आतमध्येच बसलो आहे बघा. चला आता किती वाजता ठाण्यात पोहोचता बघूया आणि दादरला किती वाजता पोहोचता बघूया.
तुला टो करत.
लकी दादाची वाट आता बघतात कोणतरी मित्र, बघूया आता ठाण्यात उतरा. ठाणा स्टेशन.
ब्रास बँड आणलाय, ब्रास बँड आणलाय चिंदणी कोळीवाड्यातला.
हा
बाहेर बार बीर भरून तयार आहेत.
<laughs> ठाणा स्टेशन येला. चला चल बाय बाय, भेटू पुन्हा एकदा. तर लकी दादा स्टेशन इला ठाणा स्टेशन. तर लकी दादा कुठे जातो काय माहिती. चल बाय. लकी दादाचे फॉलोअर्स मिळालेत कोणतरी त्यांका. हा <laughs> चला आता आपण दादर, पुढचा स्टेशन दादरला जाऊया आपण, बघूया कुठे जातो ते. लकी दादा गेला. हा <laughs> टाटा.
चला, ट्रेन पूर्ण खाली झाली आणि दादर स्टेशनला आम्ही पण आता खाली जातो. दादरला बहुतेक पूर्ण खाली होती ट्रेन. ही गाडी आता इकडेच थांबतली आहे, इकडेच खाली होतली आहे. ही गाडी पुढे जात नाही सी एस टी. इथपर्यंत जनशताब्दी ट्रेन जी आहे ती दादरपर्यंतच थांबता. तर आपल्याकडे आता जाऊचा करी रोड स्टेशनला आणि करी रोड स्टेशनला जाऊसाठी आपल्या सेंट्रलला जाऊचा लागतला आणि सेंट्रलला जाऊन करी रोड स्टेशन पकडूचा लागतला. चला चला, आपली सी एस टी इली स्लो. आता ही पकडून आपण जाताना जाणार करी रोडला. गर्दी तशी कमी आहे, ऑफिस टाइमला गर्दी भरपूर असते, आता कमी आहे गर्दी. चला ट्रेनमध्ये चढूया. काल रात्र झालेली भरपूर, साडेबारा वाजलेले, त्यामुळे मी काय शूट केलं नाही. तर हे बघा, त्या स्टेशन समोर जर दिसता ना त्या स्टेशन आणि हे गोदरेज ग्राउंड किती धुक्या पडला बघा. मुंबईत पण थंडी भरपूर आहे. थोडा नाश्ता करून घेतो. ट्रॅव्हल ब्लॉग तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.